आपल्या म्हसवड येथील गेल्या 10 वर्षांपासून ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले विश्वसनीय ठिकाण अनिरुद्ध इलेक्ट्रॉनिक्स अँड इलेक्ट्रिकल्स. नामवंत कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक्स व इलेक्ट्रिकल साहित्य योग्य दरात उपलब्ध. आमच्याकडे इस्त्री, फॅन, मिक्सर विक्री व दुरुस्ती करून मिळेल. आमचा पत्ता ST stand समोर, म्हसवड, तालुका माण. प्रोप्रायटर नाना लुबाळ, 9421212160. अमोल लुबाळ, 9860667722. म्हसवड शहरात सध्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर बनला असून 15 दिवसातून एक वेळ पालिकेकडून शहराला पाणी पुरवठा केला जात असल्याने शहरवासियांची पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती सुरू झाली आहे. यावर प्रशासनाला जाब विचारण्यासाठी येथील नाभिक गल्लीतील महिलांनी एकत्र येत थेट पालिकेत धडक मारत त्या ठिकाणी ठिय्या मांडल्याने प्रशासनाची भंबेरी उडाली. जोवर पाणी मिळणार नाही तोवर या ठिकाणून न उठण्याचा निर्धार व्यक्त केल्याने अखेर मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी 5 वाजेपर्यंत पाणी देत असल्याचे लेखी आश्वासन संबंधित महिलांना दिल्यावर महिलांनी आपले ठिय्या आंदोलन मागे घेतले.
होतं, 4 वरनं 5 दिवस झाले, पाचावरनं 6, मग 8 दिवस झाले. बरं, 8 दिवस झाले, ठीक आहे, पण तुम्ही एक तास सुद्धा पाणी ठेवत नाही. फोन केला तर उचलत नाही. पाणी ठेवतो म्हणतात, बंद करतात. आणि दरवर्षी ही उन्हाळ्यात बोंब होती की पायपा फुटतात. बरोबर आमच्याच गल्लीच्या टायमाला पायपा कशा काय फुटतात? ही आज 11 वर्ष, जवळजवळ 11 ते 12 वर्ष झाली. आम्हाला 6 तारखेला पाणी आलं, आज 15 दिवस झाले पाणी नाही.
आम्हाला पाणी 13 ते 14वा दिवस आहे, पाणी नाही. घरात कसलंही पाणी नाही, पिण्यायोग्य तर नाहीच नाही, टँकरचं पाणी पण पिण्यासारखं नाही. पाणी कन्फर्म चौथ्या दिवशी आलंच पाहिजे. जर पाणी लांबत असेल तर तुम्ही बोर्ड लावा चौकामध्ये किंवा रिक्षाने पुकारावं लागेल की पाणी येणार नाही. त्यानुसार महिला कमी प्रमाणात वापरतील, कमी प्रमाणात यूज करतील. आज जार घ्यायचा म्हणलं तर पाणी नाही म्हणून आम्हाला कळतंय. आणि आम्ही इथून पाण्याची सोय झाल्याशिवाय, व्यवस्थित काय ते नियोजन झाल्याशिवाय जाणार नाही. घरी जाऊनही पाणी नाही, त्यामुळे काही काम नाही. खाऊन पिऊन आले, निवांत इथं बसणार आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.